हाय मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की मी एवढं आवरून कुठं चालले. मी कुठं नाही चालले. आपले आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळं मी एवढं आवरून घेतलं. आणि बघा इकडं उकडीचे मोदक बनवले. बघा हे असे बनवले, कसे झाले म्हणजे असे कलरून सांगा. टेस्ट तर काय तुम्हाला आता व्हिडिओमध्ये टेस्ट घेता येणार नाही. बघा हे असे काढले. ही बघा माऊली माझ्यासोबतच होता, त्याला लय आवडत होती, कधी खावं आणि कधी नाही असं झालं. घेतले सगळे ताटामध्ये भरून आणि इकडं आरतीची तयारी. हो का इकडं आले आणि सगळं घेतलं असं. हो का आला आमचा माऊली गणपती घेऊन घरामध्ये. त्याचा छोटासा थोडा व्हिडिओ घेतला, ठेवला तेव्हा का ते खाली. आणि इकडं उदयनं लगेच जिथं सजावट केली डेकोरेशन तिथं ठेवला ह्याने उदयनं. ह्यांनी पण गुलाल लावून पाया पडत होते गणपती बाप्पाच्या. बघा हे असं पाया पडले तेव्हा का. आणि इकडं मी आरती लावत होते. आरती करायची होती गणपती बाप्पाची आपल्याला. तेव्हा का आरतीला सुरुवात केली आम्ही दोघांनी आरती घेतली. आरती करत आहोत तेव्हा का आपल्या गणपती बाप्पांची. बघा ही डेकोरेशन ते असं आपलं छोटंसं केलेलं आहे. रूम छोटी असल्यामुळं जागा पुरत नसल्यामुळं छोटंसं बसवलं. परत लक्ष्म्यांना पण जागा लागते ना, आमची रूम छोटी. बघा ही अशी. मग उदयना घेतली आरती, त्याच्या डोक्यावर मी असं नव्हतं ना काही, मग म्हणून दिलं रुमाल. हो का हे दोघं जण थांबले, ह्याला काय धरायला येत नव्हतं. उदय उंच ती छोटा झाला. मग परत हो का उदयनाच आरती घेतली. आणि परत ही म्हणत होता की मला पण घ्यायची. बघा माऊलीनं पण घेतली, त्याला पोळत होतं तरी पण घेतली. बघा लेकरांना किती नाद असतो गणपतींचा. बघा परत मग त्याला पोळायला लागलं म्हणून मी उदयला म्हणलं तू घे, त्याच्या पण तर डोक्यावर नव्हतं म्हणून डोक्यावर डबल हे केलं दिलं त्याला. बघा त्यांनी डबल घेतली आरती, आरती करायला लागत होता. हो का इकडे मी टाळ्या वाजवतो, ते इकडं माऊली पण बघा कसा टाळ्या वाजवतो. आणि आमच्या ह्यांच्याकडं मोबाईल हातात होता म्हणून ते दिसत नव्हते कॅमेऱ्यात. हो का बघा कसं वाटतंय आमचं छोटंसं डेकोरेशन. ही बघा इकडं माऊलीचे हात पकडून मी टाळ्या वाजवत होते, त्याला लई मजा वाटत होती.
हो का, बघा कसा टाळ्या वाजवतोय माऊली. ह्यांनी आले, ह्यांनी पण हे केले. आता गोल कसं फिरतेत बघा दोघं जण. परत मी म्हणलं टाळ्या वाजवत फिरा, मग टाळ्या वाजवत फिरत होते. हो का माऊली इकडं त्याला गोल गोल फिरून चक्रा येल्या म्हणून बाजूला गेला. हो का असं आरती पूर्ण संपली. भेटू पुढच्या ब्लॉग.